चारचाकी गाडी, पांढरे शुभ्र कपडे व 30 ते 45 या वयोगटातील दोन इसमांकडून अचूकपणे भविष्य सांगणाऱ्या व स्वतःचे जोशी आडनाव सांगत असलेल्या मराठवाड्यातील बीड भागातील दोन इसमांनी काहींना आर्थिक झटका दिलाय. शिर्डी शहरात गर्दी नसल्यामुळे लॉकडाऊननंतर आर्थिक अडचणींच्या दृष्टीचक्रातून काही जण आल्यामुळे या संधीचा बरोबर फायदा घेत आम्ही मोजक्याच लोकांचे भविष्य पाहतो, सकाळीच बघतो, आमच्याकडे मोठे बुकिंग असते, जर आम्ही खिशातील पैसे सांगू शकतो तर तुमचे भविष्य कसे खोटे ठरू शकते, असे सांगत काही बाबी अचूक सांगून विश्वास संपादन करत काहींना 15 ते 20 हजार तर काहींना बराच चटका देऊन ते दोघे तरुण पसार झाले. 3 महिन्यानंतर ही पुडी उघडा, सगळ्या अडचणी दूर होतील हे सांगितल्यानंतर फरक न पडल्याने काहींनी पुडी उघडली असता त्यात एक यंत्र, एक मणी, दोन रांगोळी असलेल्या वेगवेगळ्या रंगाच्या पुड्या तर तुळशीचे पत्ते व बारीक पिशवी असलेल्या व कागदात बांधून ठेवलेल्या दिलेल्या या पुडीत चक्क रांगोळी निघाल्यामुळे आपण फसल्याची जाणीव झाल्याने काहींना चांगलाच मनस्ताप झालाय. पण नको बदनामी म्हणून काहींनी मौन पकडणे पसंत केले. याबाबत अधिक माहिती अशी की चारचाकी राखाडी रंगाची जुनी वेगनार कंपनीची गाडी, शुद्ध भाषा, कधी इंग्रजी शब्दाचा देखील वापर, सफेद कपडे, व्हिजिटिंग कार्ड, नाव, गाव, हातात बॅग, मोबाईल तपशील देखील त्यांनी काही लोकांना दिले आहेत. मोठे गुरु, लहान गुरु असा सांकेतिक कोड देखील त्यांचा होता. पुढच्या वेळी येऊ तेव्हा अर्धे पैसे द्या, काही रोख द्या असा व्यवहार भविष्य बघताना ठरला होता. पण मोबाईल लागत नसल्याने आपली फसवणूक झाल्याने काहींनी नाव न सांगण्याच्या अटीवर हा धक्कादायक अनुभव सांगितला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.